महागाई वाढलेली आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न प्रधान परत आलेले आहेत. इकडे देशामध्ये सगळीकडे आंदोलन सुरू आहे आणि आपले पंतप्रधान बाहेर देशाच्या वाऱ्या करलेली ना. मणिपूर पेटत असताना आपले पंतप्रधान इस्रायलची वारी करत होते. अशा तऱ्हेने या सरकारला शेतकरी, कामगार, कर्मचारी यांचं काही पडलेलं नाही, काही देणं घेणं नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी, कामगार, कर्मचाऱ्यांच्या समोर आंदोलन करण्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नाही. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे असेल तर येत्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या सरकारला त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय दुसरा मार्ग आपल्या समोर नाही. आणि आपण सर्वजण त्या दृष्टीने कामाला लागावं, जनतेमध्ये जावं, कसं मागे खेचता येईल या दृष्टीने.
संयुक्त किसान मोर्चामधील.
संयुक्त किसान मोर्चा व सेंट्रल युनि सेंट्रल ट्रेड युनियन्सच्या वतीनं देशभरामध्ये ग्रामीण बंद आणि औद्योगिक संपाची हाक दिली होती. त्या अनुषंगानं अमरावती जिल्ह्यामध्ये संयुक्त किसान मोर्चा व संयुक्त कामगार संघटने संघटना यांनी या ठिकाणी धरणे आंदोलन केलं आणि अमरावती जिल्ह्यातल्या जवळजवळ सोळा गावे, तीन चौक्या आणि नऊ तहसीलमध्ये हा बंद पाडण्यात आलेला आहे. एम एस पीचा कायदा बनवा, चार श्रमसंहिता मागे घ्या, कंत्राटी आणि मानधनी कर्मचाऱ्यांना नियमित कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, गायरानधारकांची अतिक्रमणे नियमानुकूल करा, प्रकल्पधारक प्रकल्पधारकांची प्रकल्पग्रस्तांची जी प्रकरणे आहेत प्रलंबित ती दोन हजार तेराशे कायद्यानुसार निकाली काढा आणि शेतकरी, शेतमजूर, असंघटित कामगारांना पेन्शनचा केंद्रीय कायदा करा. या प्रामुख्याने या मागण्यांसाठी या संपूर्ण संघटना, ज्यामध्ये शेतमजूर संघटना, किसान संघटना, कामगार संघटना, कर्मचारी संघटना या सर्वांचा यामध्ये समावेश आहे. अनेक राजकीय पक्षांनी याला समर्थन समर्थन पण दिलेलं आहे, पण तरीही हा संप, हे आंदोलन शेतकरी, मजूर, कामगारांचं आहे एवढंच.